नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे काशी भोपळ्याची रबडी आणि मिल्कशेक. तर आपल्याला काशी भोपळा म्हणजे काय, तर याला बरीच अशी नावे आहेत. म्हणजे याला म्हणतात उपवासाचा भोपळा, काशी भोपळा, लाल भोपळा किंवा मग पंपकिन, इंग्लिशमध्ये याला पंपकिनसुद्धा म्हणतात. तर अशा या भोपळ्याची आपल्याला रबडी आणि मिल्कशेक बनवायचं आहे. उपवासासाठी चालतं, इतर वेळेलाही तुम्ही करून खाऊ शकता. तर आता ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. पहिल्यांदा मी या भोपळ्यावरची साल काढून घेतलेली आहे, त्याच्या छानशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तूप टाकून ते छानपैकी परतून घेत आहे. भोपळ्याच्या फोडी परतत आहे तोपर्यंत दूध इकडे तापायला ठेवलेलं आहे. अर्धा लिटर असं हे दूध घेतलेलं आहे मी आणि या रेसिपीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट पण घेतलेले आहेत. तर इकडे मी फोडी पण परतत आहे आणि या बाजूला दूध पण तापायला ठेवलेलं आहे उकळायला. तर ह्या फोडींमध्ये मी एक चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते छानपैकी परतून घेत आहे. वरून अजून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही जास्त तूप टाकाल तेवढी ही रेसिपी छानच होणार आहे. तर अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडा वेळ झाकण लावून द्यायचं आहे, कारण छानपैकी वाफलवलं की मग मऊ पडतील छानशा फोडी. आणि इकडे तुम्ही बघू शकता दूध पण छानपैकी उकळलेलं आहे. अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि या दुधाला अर्ध दूध होईपर्यंत उकळत राहायचं आहे. आता बऱ्यापैकी उकळलेलं आहे दूध, त्यामध्ये मी वेलची आणि बदामाचे काप टाकलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित उकळवून घेत आहे. आता ह्या उकळलेल्या दुधामध्ये बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे दूध आणि त्यामध्ये एक वाटी अशी साखर टाकलेली आहे आणि ती साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. बघू शकता किती छान अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता आपण फोडी बघूयात काय झालेलं आहे. झाकण काढून बघितलेलं आहे, किती मस्त अशा छानपैकी वाफलवलेल्या आहेत फोडी. आपण चेक करूया. सुरीच्या साहाय्याने मी या फोडी बघत आहे, छानपैकी मऊ झालेल्या आहेत. आता यामध्ये याच्या पुढची प्रोसेस आपण पाहूया. गॅस बारीक केलेला आहे आणि आता हे जे उकळवलेलं दूध आहे ते या फोडींवरती टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं असं करत सगळं दूध त्यामध्ये ओतायचं आहे आणि सगळ्या फोडींमध्ये मिक्स करून छानपैकी उकळी आणायची आहे.
नॅचरल असा कलर आलेला आहे, यामध्ये कलर पण टाकायची गरज नाही आहे. बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे दूध ओतून दिल्यानंतर छानपैकी या फोडींना हलवत राहायचं एकसारखं. अशी मोठी एक उकळी येऊ द्यायची आहे. साधारण 5 मिनिटे या फोडी या दुधामध्ये उकळवून घ्यायच्यात व्यवस्थित. बघू शकता किती छान असं घट्टसर झालेलं आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गार होईपर्यंत वाट बघायची. आता हे गार झालेलं आहे आणि सर्व करूया. हे छानपैकी गार झालेलं आहे. आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. बघू शकता थंडगार अशी ही रबडी तयार झालेली आहे. आता यावर गुलाब पाकळ्यांनी आपल्याला सजवायचं आहे आणि वाह, मस्त अशी ही रबडी तयार झालेली आहे. चला तर मग आता लगेच मिल्कशेक पण बनवून घेऊयात. एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे इथे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी रबडी काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे रबडी मी काढून घेत आहे मिक्सरच्या भांड्यात. अशा प्रकारे मिक्सरवर स्मूथ छानपैकी दळून घेतलेलं आहे. बघू शकता एवढं सुंदर असं हे मिल्कशेक तयार झालेलं आहे. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून गार अशी रबडी आणि मिल्कशेक सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.